प्रत्येक जणीने एक एक उखाणा घ्यायचा.
राम बसे रथाव, सीता बसे अंखाव, बालासाहेबाचं नाव घेते तेच माझ्या कुंका.
बेलीच्या झाडाखाली हरणी करते इसावा, बाबासाहेब देशमुखाचं नाव घेते तुमच्याकरता खास.
खळखळ वाहती गंगा बारीक बारीक झरे, सकारामजीचे नाव घ्यायला योगा आले बरे.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, शिवाजी नायकाचं नाव घेते तुमचा मान राखून.
राम लक्ष्मण सीताची मूर्त केवळ, नाथा पाटलाचं नाव घेते वडील माणसाजवळ.
आतापर्यंत आपल्या महिला असलेल्या माऊलींनी उखाणा घेतलाय, आता तुम्ही तुमच्या रुक्मायासाठी काय उखाणा घेताय सांगा बरं.
साधा
घ्या, साधा तर साधा.
निलावंती.
एवढंच का?
नावाची काय बेशातलं ती माझ्या संग चलती खुशाल पायी पायी वाढ.
परभणी केंद्रावर लागते आपली आवड, सुखी जीवनासाठी केली काशीची निवड.
कुठे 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 कुठे? लाजल्या. आता तुम्ही एक उखाणा घ्या तुमच्या विठ्ठला. घ्या घ्या घ्या.
जिन जिन जिन्यात बसले मेन्यात, कंचोळे अंगात, गुलाल भांगात, येलदोडे मुठीत, लव मुठीत, भाऊराव पाटील बसले दाटीत, तर कस जाऊ साखर पान वाटीत.
ओ भाऊराव पाटील बसले दाटीत. कुठे आजोबा कुठे बसलेत?
ते काय नाव घेतले.
हा बरोबर. आता आजीचा उखाणा.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, कंचोळे अंगात, गुलाल भांगात, भगवानराव पाटील बसले दाटीत, तर कशी जाऊ साखर पान वाटीत.
हिवाळा उन्हाळा पानमळ्याला गारवा, लक्ष्मी ही माझी राणी, मला नाही कुणाची पर्वा.
आहा, तुमच्या रखमाईकडे जाते. तुमच्या विठ्ठलानं उखाणा घेतलाय, तुम्ही आता त्यांच्यासाठी कोणता उखाणा घ्याल?
तू तू तुळशी सोन्याच्या कळशी, पाणी घालतो फुकाचं, बोट लावतो कुंकाचं, विठ्ठलराव पाटलाचं नाव घेतो तेच माझ्या कुंकाचं.
पायंदळी करते पंढरपूरची वारी, शंकररावचं नाव घेते बोला रामकृष्ण हरी.
बोला रामकृष्ण हरी. तुम्ही घ्या एक उखाणा.
वारीत वारी पंढरीची वारी, शांताचं नाव घेतो माऊलीच्या दारी.
झुंझुन झुन्यात बसलो मेन्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, तेलदोळे वटीत, लमगा मुठीत, कैलासराव बसले दाटीत, तर घेऊन जाते पान सुपारी वाटीत.
पंढरपुरात चंद्रभागेच्या तिरी, पंढरपुरात चंद्रभागेच्या तिरी बसलाय माझा विठोबा सावळा, गजानन रावाचं नाव घेतो शिवरायाचा मर्द मराठा मावळा.
विठ्ठलाच्या फोटोला हार घालतो वाकून, उत्तमराव पाटलाचं नाव सांगतो तुमचा मान राखून.
विठ्ठलाच्या मंदिराला तुळशीचा हार, नारायणरावाचं नाव सांगतो तुमचा मान राखून.
सव्वा महिना उदरी, 9 महिने बाजरी, आत तेल तेल चंदन बेल, बेला खाली कुंकू, कुंका खाली हळद, मायबाप पैशाचे बळद, तुमच्या हातात सुपारी आमच्या हातात सुपारी, लगीन गेलं काशीपुरी, काशी आतरली पत्रवाळी, पत्रवाळी भात, भातावर दुरण, दुरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा चिरबंदी वाडा, चिरबंदी वाड्याला नोखं निमले, नोखं निमल्याला हलकड्या, हलकड्याला बोरखड्या, बोरखड्याला पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला रागू, रागू ऐकला मंदिर भडकला, बोरीचे बोर कवळे, पाणी येतं तिरीमिरी, राम लक्ष्मण जुंधळा पिरी, एक पाच जुंधळा, दोन पाच जुंधळा, तीन पाच जुंधळा, चार पाच जुंधळा, पाच पाच जुंधळा, जुंधळा पल्ला भेडा, पाच देवलं गाड्यावरी, न्हाणालं थोरावरी, एक एक आकड्याचा केला मनी, दयानंद पाटील 52 लाखाचा धनी.
अरे बापरे, दयानंद पाटलांबद्दल फार मोठा उखाणा झालाय.
ती घ्या टाळ, गळ्यात घाला विना, रंगनाथ पांचाळचं नाव घेते विठ्ठल विठ्ठल म्हणा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, धनराजरावचं नाव घेते सर्व वारकऱ्यांचा मान राखून.
चांदीचा करंडा निऱ्याच्या घोळात, पांडुरंग पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
तुमच्या पण पाटलाचं नाव पांडुरंगच आहे.
हो.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, वसंतरावचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.